Rashtrawadi Congress पक्षात फूट पडल्यानंतर काही आमदारांनी अजित पवारांची साथ दिली, तर काहींनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं, तर काहींनी वेळ येईल तशी आपली भूमिका स्पष्ट केली. अशीच आणखी एक भूमिका आज स्पष्ट झाली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार nawab malik यांची. आमदार nawab malik यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आज स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या, ज्यात घड्याळ या चिन्हाचा वापर केला. घड्याळ हे चिन्ह सध्या अजित पवार गटाकडे आहे, कारण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांची आहे असा त्यांचा दावा आहे. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह तुतारी आहे. आता घड्याळाचं चिन्ह वापरून नवाब मलिकांनी अजितदादांसोबत असल्याचं स्पष्ट केलंय, पण त्यांच्या या भूमिकेला महायुतीतील इतर दोन पक्षांचा पाठिंबा मिळणार की विरोध असणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. खास करून भाजपचं यावर काय म्हणणं आहे हे पाहावं लागेल. जाणून घेऊयात याचबाबत सविस्तर या व्हिडिओतून. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार nawab malik यांना सध्या तब्येतीच्या कारणावरून अंतरिम जामीन देण्यात आलाय. घोटाळ्याच्या आरोपाखाली तुरुंगात गेलेले nawab malik सध्या वैद्यकीय जामिनावर बाहेर आहेत, पण त्यांचा पाठिंबा कुणाला याबाबत कोणतीही स्पष्टता नव्हती. याचं कारण त्यांनी गेले 6 महिने घड्याळ या चिन्हाचा कुठेही वापर केला नव्हता, जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं चिन्ह आहे. मात्र स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं nawab malik यांनी हे चिन्ह वापरलंय, त्यामुळे त्यांची भूमिकाही स्पष्ट झाली आहे असं म्हणावं लागेल. मात्र मलिकांच्या या भूमिकेचं महायुतीत कसं स्वागत होणार याबाबत प्रश्नच आहे, कारण 2च महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना एक खुलं पत्र लिहिलं होतं, ज्यात nawab malik यांना महायुतीत सामावून घेणं योग्य ठरणार नसल्याचं भाष्य फडणवीसांनी केलं होतं. याचं कारण त्यांनी नवाब मलिकांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक झाली होती हे दिलं होतं. तर तुरुंगातून बाहेर पडल्यावर मलिक जेव्हा पहिल्यांदा विधानसभेत गेले तेव्हाही भाजपनं मोठा विरोध केला होता. nawab malik हे मुंबईतल्या अणुशक्ती नगरचे प्रतिनिधित्व करतात. ते इथले विद्यमान आमदार आहेत. लोकसभेतल्या अनुभवावरून मुस्लिम समाजाचा पाठिंबा हा महाविकास आघाडीला आहे, त्यामुळे नवाब मलिकांसारख्या नेत्याला आपल्या जवळ ठेवणं महायुतीला गरजेचं आहे. पण भाजपच्या दबावामुळे मलिक अपक्ष विधानसभा लढणार अशीही चर्चा सुरू आहे. असं झालं तर याचा थेट फटका हा अजित पवार गटाला बसू शकतो. मलिक हे राज्यातले मोठे मुस्लिम नेते आहेत. त्यांनी अल्पसंख्याक मंत्री म्हणूनही काम केलंय. त्यात जर अजित पवार गटानं भाजपच्या दबावामुळे मलिकांना दूर सारलं तर ते मविआच्या पर्यायानं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीशी जवळीक साधतील, जी अजित पवार गटाला परवडणारी नाही. पण मलिकांच्या आजच्या भूमिकेमुळे त्या चर्चेलाही पूर्णविराम मिळाला असं म्हणावं लागेल, कारण आज त्यांनी केलेला घड्याळाचा वापर हा विधानसभा निवडणूक अजित पवार गटाकडूनच लढवणार असल्याची कबुली म्हणावी लागेल. आता nawab malik यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावर भाजपकडून काही प्रतिक्रिया येते का हे पाहावं लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.